जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये उद्या 4 जून रोजी जाहीर होणाऱ्या निकालाकडे लक्ष लागले असून, उमेदवारांसह नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भाजप व काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी अक्षरशः आपलाच उमेदवार निवडून येईल असा दावा करीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी लाखो रुपयांच्या पैजाही लावल्या असून, आपलाच उमेदवार निवडून येईल असा ठाम विश्वास घेत काहींनी तर सट्टा बाजारातही आपले नशीब आजमविण्यात कमतरता ठेवली नाही. एकंदरीतच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भाजप व काँग्रेसच्या उमेदवारांवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये तसेच सट्टा बाजारात मोठी उलाढाल होण्याची शक्यता दर्शवण्यात येत आहे. नंदुरबार लोकसभेसाठी उद्या नंदुरबार शहरातील वखार महामंडळाच्या गोदामात मतमोजणी होणार आहे. यासाठी प्रशासनाने 600 अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती केली आहे. मतमोजणी केंद्रावर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय 14 मतमोजणी टेबल असणार असून, मतमोजणीच्या 26 फेऱ्या होणार आहेत, तर मतमोजणी केंद्रात मतमोजणी प्रतिनिधींना निवडणूक आयोगाच्या निर्देश जिल्हा प्रशासनाकडून मोबाईल आणि कॅल्क्युलेटर मतमोजणी केंद्रात नेण्यास मनाई करण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.